नमस्कार मंडळी, मित्रांनो, तुम्हाला दहावी पासवरती या ठिकाणी इंटेलिजन्स ब्युरोमध्ये या ठिकाणी एम टी एस पदाची या ठिकाणी जाहिरात प्रदान करण्यात आली आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला तीनशे बासष्ट जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर मुंबई आणि नागपूर या ठिकाणी दोन्ही या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग सेंटरसुद्धा असणार आहे. त्यासाठी अठरा हजारपासून ते छप्पन हजार पर्यंत तुम्हाला या ठिकाणी पगारसुद्धा दिला जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे त्याची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आज चढ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो तुम्हाला इंटेलिजन्स ब्युरो यांच्यामार्फत मिनिस्टर ऑफ होम अफेअर्स यांच्यामार्फत गव्हर्नमेंट इंडियामध्ये जाहिरात असणार. त्यासाठी मल्टीटास्किंग स्टाफ जनरल एक्झामिनेशन दोन हजार पंचवीससाठी जाहिरात असणार आहे. त्यासाठी मित्रांनो ज्या जागा आहेत त्या तुम्हाला सदतीस जे सेंटर असतात त्यानुसार तुम्हाला जागा असणार आहेत. टोटल तीनशे बासष्ट जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्रातून मुंबई असेल तर मुंबईसाठी मित्रांनो तुम्हाला बावीस जागा असणार आहेत. त्यापैकी ओपनसाठी दहा, ओबीसी चार, एस सी चार, एस टी एक आणि ई डब्ल्यू एस एक असणार आहेत. त्याचबरोबर नागपूरमध्ये असेल तर दोन जागा असणार आहेत. त्यापैकी ओबीसी एक जागा आणि ई डब्ल्यू एससाठी दोन एक जागा, अशा दोन जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्यासाठी मित्रांनो पे स्केल पात्रता निवड पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो पदाचं नाव आहे एम टी एस पोस्ट आहे जनरलमध्ये. क्लासिफिकेशन असणार आहे group C non gazetted non minister post असणार आहेत. लेवल पे स्केल असणार लेवल एकमध्ये अठरा हजार ते छप्पन्न नऊशे दरम्यान पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर वीस टक्के अलाउन्स किंवा जे बाकीचे अलाउन्स असतात ते सुद्धा असणार आहे. क्वालिफिकेशन असताना मी तुम्हाला फक्त दहावी पास असलेले विद्यार्थी किंवा त्यापेक्षा जास्त विद्यार्थी असलेले एज्युकेशन तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही अप्लाय करायचं आहे. त्यासाठी वयोमर्यादा असणार आहेत अठरा ते पंचवीस वर्षे असणं आवश्यक राहणार आहे. त्यासाठी वयोमर्यादा चौदा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत कॅल्क्युलेट केली जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एस सी एस टी असेल तर पाच वर्षाची वय सवलत आहे आणि ओबीसी असेल तर वयाची तीन वर्षाची सवलत त्यांना असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला लास्ट डेट असणार आहे मित्रांनो तुम्हाला चौदा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ठिकाणी लास्ट डेट ऑनलाईन ॲप्लिकेशनची असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला स्कीम ऑफ एक्झामिनेशन असणार आहे. मित्रांनो निवड प्रक्रिया असणार आहे. टायर वन असणार आहे मित्रांनो, टायर वन टोटल शंभर मार्काचा असणार आहेत, एक तास वेळ असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जी के असणार आहेत, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, न्यूमरिकल आणि इंग्लिश असणार आहेत. त्याची मार्क चाळीस वीस वीसचा असा फॉर्मॅट असणार. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला टायर वन झाल्यानंतर टायर टू असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट इंग्लिश लँग्वेज असणार आहे. त्यासाठी पन्नास मार्कासाठी असणार आहेत, पन्नास प्रश्न म्हणजे टोटल मार्क्स असणार आहेत, एक तास वेळ असणार आहे. त्याचे एक्झाम सेंटर जर बघितले तर तुम्ही महाराष्ट्रातून असेल तर अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई एम एम आर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे आणि सांगली एवढी एक्झाम सेंटर्स तुमच्यासाठी असणार आहे.
मित्रांनो, स्कीम ऑफ एक्झामिनेशन बघितलं तर मित्रांनो पहिला तुमचं टायर वन असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार, वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असणार. टायर वनमध्ये क्वालिफाईड झाले तर तुम्हाला टायर सेकंड असणार आहे. जसं की तुमच्या ठिकाणी जी डिस्क्रिप्टिव्ह टाईप रायटिंग एक्झामिनेशन असणार आहे त्यासाठी तुम्हाला ठिकाणी एक्झाम द्यायची. टायर वन टायर टू झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी डॉक्युमेंटेशन आणि मेडिकलसुद्धा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन बावीस अकरा दोन हजार पंचवीसपासून ते चौदा बारा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. लास्ट डेट असणार आहे पेमेंटची मित्रांनो तुम्हाला सौ सोळा बारा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी फी आणि ॲप्लिकेशन भरायचे आहे. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मित्रांनो डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्याद्वारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्जमध्ये पहिला स्टेप वनमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्याचबरोबर स्टेप सेकंडमध्ये फॉर्म फिलअप करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. फोटोची साईज साडेतीन बाय साडेचार अप आणि सिग्नेचर मित्रांनो तुम्हाला ब्लॅक पेन या ठिकाणी सिग्नेचर अपलोड करायची आहे. तर एक मित्रांनो तुम्हाला एक्झामिनेशन फी असणार आहे. मित्र तुम्हाला एक्झामिनेशन फी मेल कॅन्डिडेट असेल तर U R, E W S आणि ओपन ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला पाचशे पन्नास प्लस शंभर अशी सहाशे पन्नास रुपये असणार आहेत. आणि हे सोडून इतर जे राहिलेले ऑल कॅन्डिडेट असतात त्यासाठी टोटल पाचशे पन्नास रुपये तुम्हाला या ठिकाणी फी असणार आहे. ही फी मित्रांनो तुम्हाला मोड ऑफ फी असणार आहेत. तुम्ही एस बी आयद्वारे किंवा debit card, credit card, net banking किंवा पेद्वारे तुम्ही ही फी भरू शकता. त्यासाठी मित्रांनो लास्ट क्लोजिंग डेट असणार आहे चौदा बारा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ओके, तरी तुम्ही तर तुम्हाला इंटेलिजन्स ब्युरो यांच्यामार्फत एम टी एस पदाची जाहिरात. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.